नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजचा दिवस मला खूप छान जावी, स्वामीचरणी प्रार्थना. तर आज अशी मी साडी घेऊन आहे ना उभी आहे, तर ह्या मला साड्या वॉश करायच्यात आणि फार जवळपास दोन तीन वेळा घातली आणि आता म्हटलं तिला वॉश करायची. आणि पूर्ण तिला बघायची काठाची साडी आणि कॉम्बिनेशन आहे तिला पिंक कलर आणि जांभळ्या कलरचं असं कॉम्बिनेशन आहे आणि शाईन पण छान आहे साडीला. तर म्हटलं लॉन्ड्रीमध्ये देण्यापेक्षा आज घरीच मी ट्राय करते. म्हटलं ते हॅक बघू वापरून, बरेच जणांचं घरी धुतात, म्हटलं ह्याला आपण पण बघूया घरी धुवून. म्हणून एक साडी आहे, किती असेल पेशवाई आहे ही. आणि ही पण एकदम सिल्क साडी आहे, जरा ठेवून चुरगळे बरेच दिवस झालं धु वॉश करायची म्हटलं तर राहून गेली होती. म्हटलं आता दोन्ही साड्या तुम्हाला वॉश करून जा दाखवते, म्हणजे कलर वगैरे जातो का ते पण कळेल. कारण बाहेर नाही नाही घे म्हणालं तर एका साडीचे साडेतीन, आमच्या इथे मध्ये तरी साडेतीनशे चारशे रुपये एका साडीचे ड्रायक्लीन आणि आय म्हणजे आयन वगैरे सर्व पकडून तेवढे पैसे होत असतील साडेतीनशेपर्यंत. म्हटलं ह्यावेळेला घरीच ट्राय करते. तर दाखवते मी आता लिक्विड तयार करते त्यासाठी.
तर साडी धुण्यासाठी मी लिक्विड तयार करते. तर त्यासाठी मी डवचं शॅम्पू आणि त्याचंच कंडिशनर घेतलं आहे. हे पाच रुपयाचं जे पाऊच येतं ते घेतलं आहे मी. आणि दोन्ही पण व्यवस्थित पाण्यामध्ये मिक्स करते आणि एवढं पाणी घेतलं की एक साडी व्यवस्थित त्याच्यात भिजून निघेल एवढं. आणि दोन्ही पण टाकून घेते आणि थोडंसं म्हणजे दोन चमचे मीठ, कारण मिठाने काय होतं साडी जो कलर जात नाही जास्त, कारण कपड्यांचा जर कलर जात असेल तर आम्ही आपण नेहमी मिठाचा वापर करतो, तर त्यासाठी मी मिठाचा वापर केलाय. आणि कंडिशनर आणि शॅम्पू म्हणाल तर एकदम ते माइल्ड आहेत आणि त्यांचा जो सुगंध येतो ना तो कपड्यांना एकदम छान राहतो, म्हणजे आपल्याला दुसरं काही टाकायची गरज नाही. आणि तो दोन्ही व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. आणि त्याच्यामध्ये ना पहिल्यांदा एक जांभळी जी साडी तुम्हाला दाखवली होती ती साडी मी भिजवून घेते. आणि भिजवताना पहिल्यांदा पदराचा भाग भिजवून घेते हळूहळू करून. आणि साडी ना म्हणजे असं पुसून पण आपण ड्रायक्लीन सारखी करू शकतो, पण मला तसं पटत नाही, कारण साडी आपण बराच वेळ वापरलेली असते, म्हणजे कुठे ना कुठे डाग किंवा दुर्ग म्हणजेच घामाचा दुर्गंध येण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे मग म्हटलं पाण्यामध्ये स्वच्छ असे धुवून घेऊया, म्हणून मी ही साडी पूर्ण पाण्यामध्ये अशी भिजत ठेवले आणि दहा मिनिटं मी तशीच भिजवून ठेवणार आहे तिला. आणि बघा एवढं पाणी घेतलं की साडी व्यवस्थित भिजली गेले. आणि साडीचा काठ बघाल तर बघा किती एकदम असं गोल्डन काठ आहे. आणि म्हणजे अशा ज्या काठाच्या साड्या असतात त्या आपल्या भिजत घालताना फारच भीती वाटत असते की हिचा कलर गेला तर, कलर एकामेकावर चढला तर पूर्ण मग साडीची वाट वाटच लागते. तर मी आता साडी भिजत टाकली तर एकदम किंचितसा थोडाफार कलर गेलाय. एका साईडला ती साडी भिजते तोपर्यंत ना मी ब्लाऊज पण टाकून घेतला आणि ब्लाऊज हा सेपरेट टाकते, कारण की ब्लाऊजला अस्तर असं आणि अस्तराचा कलर प्रचंड जातो, त्यामुळे तो सेपरेटच भिजत टाकायचा जास्त. आणि त्याच्यावरती पूर्ण वर्क वगैरे असा त्या ब्लाऊजला आहे, तर बघा तो म्हणजे त्याचा कलर नाही गेला एवढा जास्त.
आणि तो पण असा हा भिजवून घेते. ब्लाऊज आणि साडी तर कॉम्बिनेशनची असेल ना तर ब्लाऊज वेगळा ह्याच्यामध्ये धुवायचा आणि साडी वेगळा इथे धुवून काढायची, म्हणजे कलर मिक्स होण्याचे चान्सेस म्हणजे कमी असतात. आणि ही साडी मी तशी वापरले प्रत्येक वेळेला. म्हणजे आपण काय करतो, साडी नेसली की चला ड्रायक्लीनला द्या, मग त्या साड्या सुद्धा नेसायला जीवावरती येतात. बापरे, प्रत्येक वेळेला एवढा किती खर्च करणार ना दो ड्रायक्लीनचा खर्च. मग त्यापेक्षा म्हटलं आपण एकदा हे वापरून बघूया. फर्स्ट ड्रायक्लीन आपण करू शकतो, पण जेव्हा वारंवार साडी आपण घालतो त्यावेळेला आपण घरच्या घरी सुद्धा अशी वॉश करू शकतो. म्हणूनच मी तुमच्यासोबत शेअर करते, कारण प्रोग्राम आला की पहिला आपण साडी नेसण्यासोबतच साडीचा ड्रायक्लीनचा खर्च पण विचार करतो. तर जी साडी भिजत टाकली तिला पंधरा मिनिटं आता झालेत आणि तिची फॉल आहे ती थोडीफार खराब झाली होती. मग ती मी काय केली, हातावरतीच घेतली आणि ब्रशच्या साहाय्याने अशी धुवून काढली, कारण बऱ्यापैकी खराब झाली होती आणि ती हाताने स्वच्छ निघणार नव्हती. मग अशी धुतली आणि पुन्हा मग एकदा पाण्यातून अशी काढून घेतली आणि दुसऱ्या बकेटमध्ये मी असं स्वच्छ पाणी घेतले, त्याच्यामध्ये पण असं एक भिजवून काढणार आहे दोन तीन वेळा. हे बघा कलर दिसतोय, पण एकदम थोडाफार प्रमाणात कलर गेलाय, प्लस कलर बॉर्डरवरती चढला नाहीये. मेन म्हणजे तो कलर बॉर्डरवरती न चढण्याची हे असं साडी धुताना त्याची सर्वात भीती असते. का हा कलर ना साडीचा थोडासा डार्क आहे, त्यामुळे थोडाफार कलर असा किंज गेलेला आहे. आता मी स्वच्छ एका बकेटमध्ये ती साडी पुन्हा एकदा विसळून घेते आणि विसळून घेताना अशी उभी जशी आपण फोल्ड करतो ना तशीच ती विसळून घ्यायची. दोन तीन वेळा स्वच्छ पाण्यातून अशी काढून घ्यायची. आता बघा, आता बिलकुल असा कलर असा दिसत नाहीये जास्त. आणि तशीच्या तशी ठेवून द्यायची, जास्त तिला घडी वगैरे असं फोल्ड वगैरे करून असे ठेवायची नाही.
हे पण सेम तसंच मिक्सर आहे ह्या साडीसाठी.
पुन्हा सेम टू सेम मिश्रण मी दुसऱ्या साडी साडी तयार करते, जी तुम्हाला दाखवली होती पेशवाई साडी. आणि पेशवाई धु धुताना खरंच म्हणजे जीवावर येतं, कारण पेशवाई एवढी सॉफ्ट आणि साडी आणि डेलिकेट पण तेवढीच आहे. म्हटलं हिचा कलर नको जायला, हिला पण तसंच shampoo conditioner same to same तसंच यूज केलं, मीठ वगैरे टाकून.
कलर साडी.
आणि हिचा पण पहिल्यांदा ना पदर भिजवून घेते, कारण आपल्याला काय होतं जास्त मोस्ट ऑफ the colour जर गेला तर तो पदराचाच जास्त जाण्याची शक्यता असते. आणि मी जशी उभीच अशी साडी बघा, जशी आपण फोल्ड करतो घेतो तशीच साडी मी भिज भिजवते आणि इतकी चुरगळलेली ती साडी दिसते ना, तर हळूहळू हळू मी भिजवून काढते साडी पाण्यामध्ये.
आणि पूर्ण माझी साडी आता पाण्यामध्ये भिजवून झाले. आता प-, पंधरा मिनिटं तशीच पाण्यामध्ये ठेवून दिली. आणि तिचा फॉल बघितलं तर बापरे, एवढा असा लाल असा दिसत होता.
फॉल एवढी खराब झाली होती,
अ, हे बघा, प्रचंड खराब झाली होती फॉल.
कलर दिसतोय तर मग हिला पण तशीच.
मग हिला पण, अ, ब्रशने, अ, घासून काढली आणि हातावरतीच, अ, घासायची, कारण काय मग, अ, जास्त फॉल, अ, धागे वगैरे निघायचे चान्सेस, अ, कमी असतात, त्यामुळे हातावरती अशी, अ, घासून घेतली. आणि व्यवस्थित, अ, निघते साडी, असं काही हे नाही की बाबा, अ, निघत नाहीये तिचे, अ, डाग किंवा ती फॉल खराबच राहिली, असं काही होत नाही. व्यवस्थित फॉल, अ, घासून घ्यायची. आणि आपण, अ, साडी भिजत घालताना पण बघायचे कुठे डाग आहेत का ते साडीला, म्हणजे ते लक्षात असले ना की त्या तेवढ्या भागातच आपल्याला ती घासा, घासायला बरी जमते. त्यामुळे ब-, भिजत घालताना साडी पहिल्यांदा चेक करायची आणि नंतरच, अ, भिजत घ्यायला घालायची. तर मी साडी बघा एकदा, अ, पूर्ण अशी विसळून घेते आणि विसळून घेताना मी, अ, ती विसळते बघा कशी, जशी आपण घ-, घडी घालायला साडी करतो उभी, तशीच, अ, मी त्या पद्धतीतच, अ, मी हे करते. आणि मध्ये फोल्ड करून दोन तीन वेळा पाण्यातून, अ, व्यवस्थित विसळून घेते, म्हणजे जो राहिलेला साबणाचा फेस वगैरे काय असेल तो सर्व निघून जातो. आणि शॅम्पू वापरल्यामुळे काय होतं, ते इतकं छान साड्यांना ना एखाद्या कम्फर्ट वगैरे सारखं साड्यांना असा सुगंध येत राहतो, त्यामुळे एकदम धुतल्यानंतर पण म्हणजे वाळल्यानंतर पण ते तसंच, अ, राहतं. आणि दोन्ही साड्या बघा मी तशाच वाळत नितळत ठेवल्यात, पाणी जाईपर्यंत अशा निथळून घेते आणि नंतर, अ, मग वाळत टाकते. आणि वाळत घालताना ना त्या साडीला कुठे फोल्ड वगैरे येणार नाही याची काळजी घेते, कारण जसे आपण पूर्ण असे पसरवून, अ, घेते साडी, आणि जसं तिला वाळताना जर एखादी फोल्ड राहिली तर मग प्रेस करताना पण जास्त आपल्याला त्रास होतो. मला वाटलं इथे दोन साड्या राहतील, पण नाही का, दोन साड्या तिथे राहिल्या नाही गॅलरीमध्ये. मग शेवटी ही ग्रीन कलरची साडी आहे ना ती मी बेडरूमच्या गॅलरीमध्ये वाळत, अ, टाकली, कारण काय साडी मी टा-, टाकू शकले असते पण तिला जवळजवळ टाकून मग त्या चुन्या वगैरे राहतात आणि कपडा जर ओला असताना जर त्याला चुन्या राहिल्या ना तर त्या अशाच, अ, अशी चुरगळलेली साडी दिसते. तर आता बघा ही बऱ्यापैकी साडी माझी वाळून झाली बघा, एकदम अशी व्यवस्थित, अ, दिसते. निम्मी साडी अशी जी पहिली चुरगळल्यासारखी असते त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने व्यवस्थित ती दिसते. म्हणजे साडी धुण्यावरती धुवून वाळत टाकण्याची ना ही मेन, अ, स्टेप असते, ती व्यवस्थितच, अ, टाकली गेली पाहिजे. ती बॉर्डर वगैरे व्यवस्थित, अ, टाकली, अ, टाकली ना ती साडी एकदम, अ, छान राहते. म्हणजे, अ, आपले जे इस्त्रीचे जे कष्ट असतात ना ते निम्मे कमी होतात, म्हणजे एवढे जास्त कष्ट घ्यावे लागत नाही. आणि मी अशी तिला ना फोल्ड करून घेतली आणि फोल्ड केल्याच्या नंतर जशी होती तशीच, अ, मी तिला दोन्ही साईडला पदराच्या साईडला पहिल्यांदा इस्त्री करून घेते आणि अशी खाली बसूनच इस्त्री करते, म्हणजे काय होतं इस्त्री, अ, चांगली, अ, करता येते.
आणि माझ्याकडे तो स्टँड स्टँड पण नाहीये, त्यामुळे म्हटलं चला अशीच इस्त्री करूया. मी नेहमी अशीच इस्त्री करते साडीला. आणि पदराच्या साईड साईडनी वगैरे व्यवस्थित अशी इस्त्री करून घ्यायची. माझी आता एक पदराची साईड झाली तर मी साडी पुन्हा सरकवून घेतली आणि खाली बसल्यावरती काय होतं, आपण साडी अशी सरकवून वगैरे व्यवस्थित घेऊ शकतो. मग तशी मी केली आणि ही बघा ही एक साईड झाली साडीची इस्त्री करून. आणि कलर ना ह्या साडीचा मला प्रचंड आवडतो, मस्त छान साडी आहे. बरं ह्या साडीला चार ते पाच वर्ष झालेत आणि ही साडी आहे तशीच राहिले. आता मी सा साडीला दुसऱ्या साईडला इस्त्री करते.
चार फोल्ड करून मी साडी इस्त्री केली. तिथे जी मध्ये फोल्ड दिसते तिला मी आता असं फक्त थोडीशी फोल्ड ओपन करून ते मध्ये ती लाईन दिसायला नको
हे बघा, आणि जी मध्ये फोल्ड दिसते ना, आता मी दोन्ही साईड इस्त्री करताना एक मध्ये फोल्ड येतो आपला, तो फोल्डला ना इस्त्री दिसू नये म्हणून मग तिथे पण म्हणजे साडीची घडी मी थोडी विस्कटली.
करून घेते.
आणि ही जी मध्ये लाईन आलेली दिसते ना तुम्हाला, त्या लाईन मध्ये पण मी अशी इस्त्री करून घेणार आहे, म्हणजे पूर्ण साडी अशी प्लेन दिसेल. आणि साडीचं टेम्परेचर आपण थोडंफार कमी जास्त असं करत राहायचं, कारण ना इस्त्री पटकन गरम होते आणि साडी चिकटण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे मग हे इस्त्रीचं हे करून घ्यायचं, टेम्परेचर नेहमी व्यवस्थित चेक करून घ्यायचं. आणि हे बघा साड झाली माझे दोन्ही साईड तुम्हाला दाखवते, बघा किती व्यवस्थित अशी झाले साडी. आणि आता म्हणजे दोन्ही म्हणजे व्यवस्थित फोल्ड करून आता मी पुन्हा हँगरला लावून साड्या ठेवून देते. आणि आता ही दुसरी साडी आहे, तुम्ही बघा, तुम्ही जेव्हा दाखवली होती तुम्हाला तेव्हा ती किती चुरगळलेली साडी होती. आणि आता मी नुसती तिला वॉश केले आणि वाळत टाकली तर ती एवढी हे झाले व्यवस्थित अशी झाले बऱ्यापैकी. बघा तिची म्हणजे ते वाढ वाळत टाकण्यापर्यंत केवढी प्रोसेस ती महत्वाची असते. आणि आता इस्त्री करायला घेते आणि ही साडी पूर्णपणे वाळलेली नाही, दोन्ही साड्या पूर्णपणे वाळलेल्या नव्हत्या, थोड्याशाच म्हणजे थोड्या दमट असतानाच म्हणजे मी त्यांना इस्त्री करायला घेते, म्हणजे इस्त्री छान बसते आपली साडीला. आणि आता हे पदराला करून घेतली इस्त्री आणि दुसऱ्या साईडला मी आता इस्त्री करून घेते. आणि ही साडी ना एकदम सॉफ्ट असते, त्यामुळे इस्त्रीचा असा एवढा प्रश्न येत नाही, पटकन तिला इस्त्री बसून जाते. आणि हिचं पण टेम्परेचर ना कमी जास्त असं करत राहायचं, कारण काठाला टेम्परेचर थोडं जास्त लागतं आणि मधल्या भागाला टेम्परेचर कमी लागतं इस्त्रीचं. आणि ओली असतानाच करते, त्यामुळे ना ती पटकन कळते इस्त्री किती छान झाली किंवा ते फ्लॉवर्स एकदम उठून दिसत आहेत. आणि ही माझी आता इस्त्री झाली या साडीला करून एक साईड झाली, आता मी दुसऱ्या साईडला करते.
पॉज करू.
आणि बघा सेम टू सेम अशी इस्त्री बघा आता बघा किती छान साडी वाटते ती.
आणि ही साईड बघा, साईड झाली आणि ही
म्हणजे फक्त हे मी हा व्हिडिओ यासाठी की दरवेळेला ड्रायक्लीनची गरज नाहीये, आपण जर पहिल्यांदा ड्रायक्लीन केलं तर आपण घरी पण आपण अशी साडी क्लीन करू शकतो.
मी तुम्हाला किती चुरगळलेली साडी होती ती.
आणि एकदम छान साडी बघा एकदम व्यवस्थित अशी दिसते. आता मी तिला फोल्ड करून ठेवून देते साडी. एकदम दहा रुपयामध्येच हे काम झालंय.
आणि तुम्ही जेव्हा मी दाखवली तुम्हाला तेव्हा किती चुरगळलेली साडी होती आणि जास्त इस्त्रीची काही गरज नाही, कारण मी धुतल्या धुतल्या तसंच वाळत टाकून ठेवली. जास्त वेळ तशीच ठेवायची नाही. पाणी थोडंसं निथळलं की बाहेर वाळत टाकून ठेवायची. आणि आता मी
दोन्ही साड्या बघितल्यात तर मी तुम्हाला दाखवल्या त्या वॉश करायच्या अगोदर कशा होत्या आणि आता कशा झाल्या, तर भरपूर फरक झाला साड्यांमध्ये. बरं, ह्या घरच्या घरी क्लीन केलेल्या साड्या आहेत आणि एकदम व्यवस्थित आहे, आहेत. म्हणून मी तुम्हाला हा व्हिडिओ शेअर करते, कारण जेणेकरून प्रत्येकीला असं वाटतं साडी नेसताना बाहेर जायचंय पण प्रत्येक किती वेळा आपण त्या साड्यांसाठी खर्च करणार. म्हणून म्हटलं चला ह्या साड्यांना first first time dry clean केलं तर आपण बाकीच्या वेळेला आपण घरी पण अशा पद्धतीने साडी वॉश करू शकतो. आणि मस्तपैकी अशा साड्या वॉश झाल्यात आणि इस्त्री पण छान बसले. तर असा हा माझा ब्लॉग होता आणि आजचा माझा तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर नक्की नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. असंच भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत बाय बाय.